नमस्कार, LokshaktiTV1 या न्यूज चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण ही स्वामी समर्थांच्या मठाला भेट दिलेली आहे आणि स्वामी समर्थांचे पुजारी, निष्ठावान असे पुजारी बाबाजी वाव्हळ साहेब यांची आपण मुलाखत घेणार आहोत. ते स्वामींची भक्ती कधीपासून करतात आणि स्वामींच्या भक्तीतून त्यांनी जो काही जागर निर्माण केलेला आहे, भक्तांना जे काही मार्ग दाखवलेला आहे, त्यामागची काय कारण आहे, या सर्व गोष्टींचे आपण आज विवेचन करणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ महाराज, गुरुदेव दत्त.
स्वामींची भक्ती कधीपासून करता?
गेल्या 20 वर्षापासून स्वामीची भक्ती करतो आपण अक्कलकोटला.
तर स्वामींची भक्ती करताना आपल्याला काय कौटुंबिक आणि मानसिक समाधान भेटतं का?
हो, कौटुंबिक, मानसिक अडीअडचणी सगळ्या दूर होतात.
हा हा
मला गेल्या 20 वर्षाचा अनुभव आहे. बरीचशी संकट आली गेली.
हा.
हो.
आपण स्वामींची जी भक्ती करताय, आपल्याला काय स्वामींचा दृष्टांत वगैरे झाला का नाही?
हो, मला पहिला 3 वेळा झाला आणि काल ठीक 5 वाजता मला असं एक स्वप्न पडलं का स्वामी माझ्या स्वप्नामध्ये आले.
हा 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 हम्म. अरे वा.
मोठी अशी हिरव्या कलरची भीत आणि तिथं स्वामींनी माझा हात धरला आणि मला अशी पूजा करायला सांगितली.
हम्म. हम्म.
काल ठीक 5 वाजता ही घटना घडली.
हम्म. हम्म.
मी लगेच निर्णय घेतला. आमचे गुरु आहे कुसूरला, तुकाराम महाराज दुराबे.
हम्म. स्वामींनी तुम्हाला काय संदेश दिला? आपल्या जो दृष्टांत झाला, स्वप्नात आले स्वामी.
हां हां, मला म्हणले अशी पूजा करायची, तशी पूजा करायची, हां, सर्वसामान्यांची सेवा करायची आणि येणारी इथून पुढे पिढी बिन व्यसनी कशी निर्माण होईल.
हा हा सर्वसामान्यांची सेवा करायची. हा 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 बिनव्यसनी कशी निर्माण होईल आणि जे काय भक्त असतात त्यांना स्वामींच्या मार्गाकडे कसं घेऊन यासाल, याबद्दल तुम्हाला काही दृष्टांत आहे?
काय नाही, आता बघा, हे मी ज्यावेळेला मठ स्थापना केली अजून सप्टेंबरमध्ये, मला पहिलाच सहकार्य केलं असेल हे पोखरकर बंधू पिंपरखेडचे, त्यांनी एका शब्दावरती ते इथं स्वतः आले, त्यांनी विचारलं काय कमी आहे, त्यांना फक्त म्हणलं इथं खाली कार्पेट किंवा लादी.
हा. हम्म. हा हा हम्म. हम्म. हा हा
त्यांनी दुसऱ्या दिवशी मला दुकानवाल्याला 5,000 रुपये पाठवलं आणि कार्पेट घेऊन दिलं.
हम्म.
आता हे माझे चुलते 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 हे लहानपणापासून जुदारे, हे मुंबईवरून इथं येतात, आले का पहिले इथं येतात, दर्शन घेतात, प्रसाद बिरसाद सगळे.
हम्म. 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 हम्म.
हे पण 25 वर्षे ठाण्यामध्ये ते मठामध्ये सेवा करतात.
हम्म. अच्छा, सांगा की आज एवढ्या वर्षापासून आपण स्वामींची सेवा करताय, समाजात तुम्ही कसं वागता?
हां, आपण चांगलंच वागतो एक समाजामध्ये, कधी कोणच्या वास हे नाही काय नाही, म्हणजे मला रागत नाही काय नाही, एकदम.
हम्म. हा. लोकांच्या अडचणीत तुम्ही मदत करता जाऊन, हे सगळं स्वामींच्या सेवेमुळे होतं.
हा, अडीअडचणी मदत करतो, सगळं स्वामीचीच कृपा आहे.
एक सांगा की स्वामींची सेवा करताना आपल्याला काय काय अनुभव आलेत?
मला एकदा अक्कलकोटला जायचं होतं, माझ्या मनात होतं, फक्त माझ्या इथून निघताना 100 रुपये होतं.
हम्म. हम्म.
मंचरला गेलो, 10 रुपयाचा चहा पेलो, 90 रुपये राहिलं.
हम्म. हम्म. हम्म.
एक गाडी आली, दुसरी गाडी आली, तिसरी गाडी आली, काय करायचं?
हा हा हा
आणि 10 मिनिटात माझ्या अकाउंटला आहे ना 1200 रुपये आलं.
अरे बापरे.
हा, मग ते ATMमधून पैसे काढलं.
हा हा हा
अक्कलकोटला जास्तवर माझं जे येणं होतं व्यवसायातून कमीत कमी संध्याकाळपर्यंत 14 ते 15 हजार रुपये जमलं.
हा हम्म. अरे वा.
हा,
म्हणजे स्वामींची भक्ती केल्यामुळे कुठंतरी एक आनंद भेटतोय, मदत भेटते समाजातून आणि एक प्रकारे आपली एक सेवा पण चालू आहे.
हां हां सेवा पण होती.
स्वामींचं तुम्ही नाम
तो जगाचा नायक आहे, ब्रह्मांड नायक आहे तो. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
हा, हे एक सांगा की स्वामींनी काय मंत्र दिलेले आहे आणि स्वामींनी काय लोकांना सेवा करण्यासाठी एक माहिती दिलेली आहे, काय काय माहिती आहे स्वामींची आपल्या?
हा हां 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 जसं आहे, गुरुचरित्र असतं, स्वामीची बखर असते, तारक मंत्र आहे.
हा.
हे नीतीप्रमाणे मी रोज माझी 2 तास पूजा असते.
बरोबर.
किती मोठं काम असो, काही असो, ते सगळं सोडून मी 5 वाजता उठून आंघोळ बिंघोळ करून सगळा मठ झाडून बिडून सगळी मी पूजा करतो 2 तास.
हम्म. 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 हम्म.
माझी एक प्रामाणिकपणाने मी स्वामीला बांधिलकी आहे.
स्वामींनी हम्म.
मी त्याला रोज दर्शन घेताना सांगतो, कोणत्याही प्रकारचं वाईट संकट नको येऊन द्या, मी साधी बोळी आहे तोपर्यंत माझ्या जीवनात साधी बोळी सेवा करणार आहे, माझं रक्षण करा, मी तुमचा बालक आहे, मला तुमच्या पदरात घ्या, एवढी रोज मी मागणी करतो.
हा हा. नामस्मरण करता.
नामस्मरण.
हा, स्वामींचा मंत्र तुम्ही जपता रोज आणि स्वामींनी एक संदेश दिलेला आहे, भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे.
हां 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 तुझ्या पाठीशी आहे.
त्याच्यामुळं आजपर्यंत तुम्हाला कुठलंही संकट आलं नाही किंवा आलं तर त्याचा तुम्ही एक सामर्थ्याने
हां लय लय संकट आली, फार सगळी संकट आली, 4-5 संकटं अशी होती.
हा.
पण तिथे गेल्यावरती स्वामींचा जप फार कोर्टाची होती, पोलीस स्टेशनची होती, काही नाही, सगळं सही सलामत.
हम्म. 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 स्वामींची सेवा करताना, नामस्मरण करताना काही चमत्कार आयुष्यात झाल्यासारखं वाटतात?
हां काल झालं ना मला 5 वाजता, काल सकाळी ठीक 5 वाजता, मी रोज 5ला उठतो, काय मला 5:30ला जाग आली, पण मला 5ला स्वप्न पडलं, स्वामी माझ्या स्वप्नात आले काल.
हम्म. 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 हा. ते आता तुम्ही एवढी स्वामींची सेवा करताय, एक वर्षापासून आपलं एक मठ आहे.
हां हां
शेवटी आपल्या ह्या परिसरातील नागरिकांना, भक्तांना तुम्ही काय आव्हान करू शकता, काय संदेश देऊ शकता?
हां हां काय नाही, मठामध्ये येतात बघता. आता सकाळ धरून कळंबवरून आले होते, गावातून बरेचसे लोक आले होते, कळंबवरून गाडी करून आले होते लेडीज 4-5.
हम्म. हम्म. हा.
हो, त्यांना फक्त वाघाच्या बिवामुळे ते संध्याकाळी येऊ शकले नाही. ते आले, त्यांनी इथे 2000 रुपये दान ठेवलं अन्नप्रसादाला, गेले.
हम्म. हम्म. हा. हम्म. एकंदरीत स्वामींची भक्ती करताना कुठेतरी आनंद आणि समाधान वाटतं.
आनंद वाटतो, आनंद. ज्याला चांगलं जीवन जगायचं आहे, आई बाप, मुलं बाळ बायको यांना खास चांगलं जीवन जगायचं आहे, यांनी स्वामीचा मार्ग निवडावा, काही कमी पडत नाही.
हम्म. हम्म. हा. स्वामींचा मार्ग निवडताना कुठेतरी कौटुंबिक समाधान, ताणतणावातून माणूस मुक्त होतो का?
सगळं सुटत, सगळं सगळं प्रश्न सुटत आहेत. कोर्ट कचेरी, तुमचं जमिनीचं वाद, व्यवहार, व्यावसायिक सगळं सुटत आहेत.
हा. ताणतणावातून तो मुक्तच होतो.
हां, तो मी सांगितलं ना, तो जगाचा नायक आहे, ब्रह्मांड नायक, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
नाही. हा हा. आणि दर गुरुवारी स्वामी समर्थांची आरती पण असते, तर त्या संदर्भात आज त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. कधीपासून तुम्ही स्वामी समर्थांची सेवा करता?
आम्ही या ठिकाणी एक वर्ष झालं तसं येतोय. याआधी छोटं मंदिर होतं, त्यानंतर आता हे दिसतंय. हे सर्व श्री आपले वाव्हळ साहेब यांनी डेव्हलप केलं सर्वांच्या विकास वर्गणीतून म्हणा किंवा आर्थिक मदत, अशी भरपूर मदत या ठिकाणी मिळते. भरपूर लोक या ठिकाणी येतात.
सेवक येतात, आधीमध्ये येणारी लोक असतात, ज्यांना जसा वेळ भेटतो त्याप्रमाणे येतात. आपल्या एरियात भरपूर स्वामी समर्थांचे भाविक भक्त आहेत. या ठिकाणी दर गुरुवारी
आपण स्वामी समर्थांची जी भक्ती करता, आपल्याला काय अनुभव आलेले आहे?
अनुभव म्हणजे असा की भक्ती प्रत्येकाची कुठल्या ना कुठल्या देव असते, पण प्रत्येकाची भक्ती करण्याचं एक साधन असतं. कुणी ठराविक देव करतं, एक देव निवडलेला असतो प्रत्येकाने. तसं
आपण आपल्याला कौटुंबिक आणि मानसिक आनंद वाटतो का स्वामी समर्थ?
हो, निश्चितच कुठलीही भक्ती घ्या, स्वामी समर्थ असो, पांडुरंग असो, आपले कुठलेही असो किंवा कोणत्याही देवाची भक्ती केली तर साहजिकच आतून जो आनंद मिळतो तोच या ठिकाणी मिळतो.
आपण स्वामी समर्थांची भक्ती करता, आपल्याला जी काही भक्ती करता स्वामी समर्थांचं आपण नामस्मरण करता, कधीपासून करता आणि आपल्याला काय अनुभव आले?
हे आपण मी ठाण्यामध्ये ऑलरेडी ठाण्यामधून 20 ते 25 वर्षापूर्वी साईबाबाचे आणि स्वामी समर्थाच्या दर गुरुवारी कार्यक्रम असतो, त्या आम्ही कटिबद्ध त्या कार्यक्रमामध्ये सामील होऊन प्रत्येक गुरुवारी त्याचा आनंद घेतो. स्वामी समर्थाचे ज्या ज्या ठिकाणी आमचे 5-6 ठाण्यामध्ये जेवढे मठ आहेत त्या मठामध्ये आम्ही सर्वांचा आनंद घेऊन सर्वांची सहमत करून सगळ्याबरोबर आनंदात एकजुटीने आम्ही सहसमभावनेने आनंदात हे करत असतो.
आपल्याला आनंद समाधान वाटतं स्वामी समर्थांचं?
हो, समर्थाचा आनंद असा एक तर 20-25 आम्हाला साईचा आनंद आहे, गुरुदेव स्वामी समर्थ सर्वांचा आनंद घेत आम्ही दुसऱ्याला पण हे सहकार्य करून हे त्याचा आनंद घेण्याचा आम्ही हे करतो,
म्हणजे तुम्ही अनेक भक्तांना पण स्वामी समर्थांच्या मार्गाकडे घेऊन नक्की.
मार्गाकडे वळण देतो आम्ही.
आज आपण स्वामींचे भक्त, स्वामींचे नामस्मरण करणारे रमेश वाव्हळ यांचे थोडक्यात मुलाखत घेणार आहोत. आपण स्वामींची जी भक्ती करता, सेवा करता, जीवनात आनंद वाटतो का?
खूप समाधान वाटतं.
आपल्या आयुष्यात काय बदल घडले का स्वामींच्या?
हो, शांतता, समाधान आणि प्रगती.
काय बदल घडले?
माझे जे व्यवहाराचे अडथळे वगैरे होते, एक स्वामीची प्रार्थना केल्यानंतर खूप व्यवस्थित आणि व्यवस्थित.
हो.
आणि स्वामी असं होतं की ते गुरुवारी वगैरे असं काही वार आला किंवा काही तर ऑटोमॅटिक असं बोलवलं जातं, असं असं होतं. सगळं घरात सुख समाधान व्यवस्थित, मुलं बाळं सगळं व्यवस्थित छान, देवाचे एकदम छान, एकदम छान.
नाही, कौटुंबिक समाधान वाटतं स्वामींचे सेवा कधीपासून करता तुम्ही?
मी साधारण 5 वर्ष, 5 वर्ष अक्कलकोटला 2-3 वेळा जाऊन आलो.
हो हो. स्वामींचे तुम्ही जी सेवा करता, काय अनुभव वाटतो?
प्रचिती तर खूप आहे हो सांगण्यासारखी. म्हणजे अडथळे किंवा माझा जो प्रवास आहे, माझा जो व्यवसाय आहे, ह्याच्या बाबतीत मला कधीही अडचण नाही. मी गाडीत बसलो ते एक गावातल्या देवाचं आणि स्वामींचं नामस्मरण केलं तर माझा एक व्यवसाय असा आहे का तो माझा रात्री 9च्या नंतर चालू होतो.
हो का? कुठला व्यवसाय?
हो, डीजेच्या बाबतीतला मला कुठल्याही प्रकारची कधीच अडचण येत नाही.
हा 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 हा
भरपूर बदल झाला.
हा
म्हणजे असं चांगले चांगले अनुभव पण आले.
हा.
ओम श्री स्वामी समर्थ.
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 ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ.
महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा. ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा. औट मात्रा कोटी सूर्य समप्रभा करा, समप्रभा करा. ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा. बिंदू रूपे अचल भय निर्गुण निराकारा. योग माया अर्ध मात्रा विचरी भव पसारा. ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा. पीतवर्ण अकार मात्रा ब्रह्म सृजकारा. उकार जी मृतवर्ण राक्षसी अखिल चराचरा. ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा. लीन करिसे रक्तवर्ण तू सकल जगंकारा. अनन्य शरणागतया दासा तो पती दे थारा. ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा. औट मात्रा कोटी सूर्य समप्रभा करा, समप्रभा करा. ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा. आरती ओ वाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था. स्वरूप दिगंबर अजान बाहू भव्य कायनाथा, दिव्य कायनाथा. हृदय निराजन शुद्ध प्रेम कृती भावाच्या वाती, भजनानंदे प्रकाश देऊनी उजळल्या ज्योती. आरती ओवाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था. स्वरूप दिगंबर अजान बाहू भव्य कायनाथा, दिव्य कायनाथा. सर्वस्वार्पण नैवेद्याशी ठेविले चिकुडती, सन्मती सद्कृती सत्कृती सद्गती प्रसाद द्या हाती. आरती ओवाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था. स्वरूप दिगंबर अजान बाहू भव्य कायनाथा, दिव्य कायनाथा. आरती ओवाळू श्री गुरुसी ब्रह्मा विष्णू महेशासी, दिदले आत्मदान जगती, म्हणून श्री दत्त तुझ म्हणती. ब्रह्मा रूपे जग सृजसी, विष्णू तुझी प्रतिपाळसी, हर हरिसी भार उतरविसी भार देऊनी, आत्मज्ञान प्रगती, विदित स्मरणे जगतरती. आरती ओवाळू श्री गुरुसी, आरती ओवाळू श्री गुरुसी, ब्रह्मा विष्णू महेशासी, दिदले आत्मदान जगती, म्हणून श्री दत्त तुझ म्हणती. निर्गुणची वस्तुसी, अत्रि अनुसूयात्मज म्हणती. लीला दावनी उद्धरसी, मानव देहा जरी धरसी, परिनससी देह हाची संदेह हृदयी, असूनही मूर्ती, जाणीव लोपली अंधमती. आरती ओवाळू श्री गुरुसी, आरती ओवाळू श्री गुरुसी, ब्रह्मा विष्णू महेशासी, दिदले आत्मदान जगती, म्हणून श्री दत्त तुझ म्हणती. ओ वाळू नारायण, शुद्ध ज्योती पंच प्राण, श्याम रंग वस्त्रालंजन, शंख पद्म करी जान, वैजयंती पीत वसन, गदा शोभे सुदर्शन. ओ वाळू नारायण, मुकुट कौस्तुभरत्न, मकराकृत कुंडल शुभ्रकन, हृदयी सिंहासनी, विराजला जग जीवन. ओ वाळू नारायण, करपवी देह भान, नित्य घडो तव चिंतन, दास तव चरणी लीन, दावियाची देही ध्यान. ओ वाळू नारायण, शुद्ध ज्योती पंचप्राण, ओवाळू नारायण. अपराध क्षमा आता केला पाहिजे, गुरु हा केला पाहिजे. अबद्ध सुबद्ध गुण वर्णिले तुझे. न कळेची टाळवी ना वाजला कैसा, गुरु हा वाजला कैसा. अस्ताव्यस्तपणे नाद झाला भलतैसा. अपराध क्षमा आता केला पाहिजे, गुरु हा केला पाहिजे. अबद्ध सुबद्ध गुण वर्णिले तुझे. नाही ताल ज्ञान नाही कंठ सुस्वर, गुरु हा कंठ सुस्वर. झाला नाही बरायाचे वर्ण उच्चार. अपराध क्षमा आता केला पाहिजे, गुरु हा केला पाहिजे. अबद्ध सुबद्ध गुण वर्णिले तुझे. निरंजन म्हणे देवा वेडे वाकुळे, गुन्हे वेडे वाकुळे. गुण दोष न लावावा सेवकांकडे. अपराध क्षमा आता केला पाहिजे, गुरु हा केला पाहिजे. अबद्ध सुबद्ध गुण वर्णिले तुझे. तुझे भारी तुझे संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी, हरी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, ओ दैत्यासुरमर्दिनी, सुवरी सर्व तारक संजीवनी. जय देवी जय. कोणी पाहता तुझैसे नाही, चारी समरे परंतु न बोले काही. साई वाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ताला ते पावशी लवराही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, ओ दैत्यासुरमर्दिनी, सुवरी सर्व ते तारक संजीवनी. जय देवी जय. प्रसन्न वर्णे प्रसन्न होशी निराशा, केशापासून थोडी थोडी गोपाशा. अंबे तुझ वाचून कोणपुरी आशा, नरतरीन झाला पद्मंकलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, ओ दैत्यासुरमर्दिनी, सुवरी सर्व ते तारक संजीवनी. जय देवी जय. लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमी आलिंगन अनंत पूजन भावे ओवाळी म्हणे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या धनं त्वमेव, त्वमेव सर्वं त्वं देव. कायं वाचा मचिन्द्रेत्वा पूजा करावा करुस्वा. करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पया. अर्जुन केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेवाय. श्रीराम माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हित गुज सारे वद कवना दाऊ. निशिदिनी श्रमसी मम हितार्थ तू किती तुझशी न देऊ, हृदयी वससी परिनच दिससी कैसे तुझ पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हित गुज सारे वद कवना जाऊ. उत्तीर्ण नव्हे तुझ उपकारा जरी तनु तुझ किती वाहू, बोधुनी दाविसी अपर नश्वर मनी उठला बाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हित गुज सारे वद कवना दाऊ. कोण कुटील बी कवन कार्य मम जनी कैसा राहू, परिमज ऐसा निर्भय निश्चल समसकला पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हित गुज सारे वद कवना दाऊ. अजान हतबल भ्रमित मनीची तळमळ कशी साहू, निरसुनी माया धावी अनुभव प्रचिती नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हित गुज सारे वद कवना दाऊ. ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल्य भक्ताभिमानी श्रीपाद शिवल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय. अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
प्रीत्यर्थ मनोभावे पाणसोडा पूजनांचे करिष्ये. परत सोडा श्री विघ्नार्था महागणपती देवता पूजनांचे करिष्ये. प्रार्थना प्रथम नमस्करोमि. प्रारंभी विनंती करो गणपती विद्यार्या सागरा अज्ञानत्व हरुण बुद्धिमती रे आराध्य मोरेश्वरा चिंता क्लेश दुःख दारिद्र्य अवघे देशांतरा पाठवी हे रंभा गणनायका गजमुखा भक्ता भूतोषवी नेत्री दोन हेरे प्रकाश पसरे अत्यंत जो साजिरे माता शेंदुर पाधरे वरी वरे.